कामचुकार ग्रामसेवकांमुळे गावगाडा ठप्प झाल्याचा गंभीर आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केला आहे. शिरपूर तालुक्यातील विविध ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ग्रामीण विकास कामे आणि प्रशासकीय कारभार पूर्णपणे कोलमडल्याचे भाकपने म्हटले आहे. या संदर्भात भाकपाच्या शिष्टमंडळाने धुळे जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आहे. दोषी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. भाकपने दिलेल्या निवेदनानुसार अनेक ग्रामसेवक कर्तव्यावर असताना ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहत नाही. त्यामुळे नागरिकांना साधे दाखले, प्रमाणपत्रे तसेच शासकीय कामांसाठी वारंवार कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. याशिवाय शासकीय निधीचा योग्य वापर न करणे, जनहिताच्या योजनांची अंमलबजावणी जाणीवपूर्वक रखडवणे तसेच नियमांना धाब्यावर बसवून मनमानी कारभार केल्याचे अनेक प्रकार वाढलेले असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. सध्या सुरू असलेल्या कर्मचारी संघटनांच्या असहकार आंदोलनाचा आडोसा घेऊन प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होत असून याचा सर्वाधिक फटका ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला बसत असल्याचे भाकपने म्हटले आहे. भाकपने दोषी ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, ग्रामपंचायतीच्या कामकाजावर कडक प्रशासकीय नियंत्रण ठेवावे आणि नागरिकांना वेळेत सेवा मिळेल अशी यंत्रणा कार्यान्वित करावी अशी ठाम मागणी केली आहे. तसेच प्रशासनाने या तक्रारींची तात्काळ दखल न घेतल्यास येत्या काळात लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही भारतीय कम्युनिस्ट पक्षाने दिला आहे.